नमस्कार मित्रांनो, Pradip car news मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेऊन आहोत मारुतीवाल्यांची अल्टो गाडी एल एक्स आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. चिल्ड ए सी गाडीला आहे. गाडीचं इंजिन स्मूथमध्ये आहे. गाडी गाडीला गुड सस्पेन्सिंग आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे एक लाख पंचावन्न हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. याच्यामध्ये आपल्याला लोन सुविधासुद्धा अवेलेबल आहे. लोन याच्यावरती दीड लाखापर्यंत होऊ शकतं. डाऊन पेमेंट तुम्ही फक्त पाच हजार भरून गाडी घेऊन जाऊ शकताय. कॉन्टॅक्ट नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्वद शहाऐंशी तेरा नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. कमेंट बॉक्समध्ये कमेंट न करता जो नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे त्याच्यावरती संपर्क केला तर तुम्हाला गाडीबद्दल डिटेल्स आणि सर्व भेटून जातील. आपण फक्त आपल्या चॅनलवरती अशा पद्धतीने व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो, तर नक्कीच जो नंबर डिस्प्लेवरती दिला असतो त्याच्यावरती तुम्ही संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. नेक्स्ट गाडी आहे हुंडाईवाल्यांची I ten गाडी आहे. दोन हजार आठचं मॉडेल आहे. गाडीचे पेपर संपलेले आहेत. पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. गाडीची प्राईस राहणार आहे फायनल सत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जाणार नाहीत. तर कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे अठ्ठ्याण्णव पन्नास तेहतीस पंच्याण्णव चौदा नंबर आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे, याच्यावरती संपर्क करा, तुमचा व्यवहार होऊन जाईल. यासोबतच तुम्हाला मित्रांनो अजून अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. रोज डेली सकाळी आठ वाजता आपण अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण अपलोड करत असतो, तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. ज्यांना गाडीची गरज घ्यायची असेल तर त्यांना मिळून जाईल. नेक्स्ट आपल्याकडे गाडी असणार आहे दोन हजार अकरा मॉडेलची वॅगनॉर गाडी आहे. व्ही एक्स आयमध्ये आहे. सेकंड ओनरमध्ये गाडी आहे. याच्यासोबतच सर्व गाडीचे रेकॉर्ड आपल्याला बघायला मिळणार आहे. गाडीचा इन्शुरन्स व्हॅलिड आहे डिसेंबर महिन्यापर्यंत. गाडीची सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्त्याण्णव चाळीस सदतीस पंचावन्न शहाण्णव नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. मित्रांनो, ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करा केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मित्रांनो, अशाच पद्धतीचे व्हिडिओ तुम्हाला अजून पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण प्लेलिस्टची लिंक दिलेली आहे. त्याच्यामध्ये टाटा सुमो, बोलेरो आणि कारलाईनचे सेपरेट सेपरेट व्हिडिओ आहेत. काही लाईव्ह केलेले आहेत, काही अशा पद्धतीचे केलेले आहेत. तिथं तुम्हाला गाईडलाईन भेटून जातील, कुठल्या गाडी कोणत्या ठिकाणी भेटून जाते, तर तुम्ही त्याच्यावरती संपर्क केला तर तुमचा व्यवहार होऊन जाईल. मारुती सुझुकीवाल्यांची अल्टो गाडी आहे एट हंड्रेडमध्ये, petrol plus L P G आहे, ऑथराइज्ड. दोन हजार बाराचं मॉडेल आहे एंडिंगमध्ये. गाडीची प्राईस कोट गेले एक लाख ऐंशी हजार प्लस याच्यामध्ये कमिशन ॲड केलं जाईल. कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे सत्त्याण्णव पासष्ट डबल झिरो बावन्न पन्नास नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना ही गाडी आवडत असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुमचा व्यवहार करून घेऊ शकताय. मित्रांनो, अशा पद्धती व्हिडिओ आपण तुमच्यापर्यंत रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता घेऊन येत असतो. भक्ती एजन्सी यांच्याकडून आपल्याला I ten sports गाडी आहे.
Model one point two F L आहे. दोन हजार बाराचं मॉडेल आहे, दुसऱ्या महिन्यातील. सिंगल ओनरमध्ये गाडी रनिंग झालेली आहे चोवीस हजार किलोमीटर. गाडी फुल्ल कंडिशनमध्ये आहे. इन्शुरन्स व्हॅलिड आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये आहे. पेट्रोल व्हेरियंटवरती आहे. चारही टायर्स गाडीला कंपनीचे आहेत. गाडीला सेकंड कीसुद्धा अवेलेबल आहे. गाडीला ए सी आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, चारही पॉवर विंडो आहेत. गाडीची प्राईस कोट केलेली आहे दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. लोकेशन असणार आहे भक्ती एजन्सी, इचलकरंजी, कोल्हापूर येथे आपल्याला गाडी बघायला भेटणार आहे. कॉन्टॅक्ट नंबर आहे त्र्याण्णव झिरो नऊ अठ्ठावन्न बहात्तर सदतीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिलेला आहे. ज्यांना गाडी आवडली असेल तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करून ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनासुद्धा फॉरवर्ड करा. नेक्स्ट गाडी आहे स्विफ्ट गाडी आहे, डी व्ही डी आयमध्ये डिझेल व्हेरियंटवरती आहे. दोन हजार नऊचं मॉडेल आहे. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. रनिंग झालेलं आहे एक लाख सदतीस हजार किलोमीटर. डिझेल व्हेरियंटवरती आहे. टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. इन्शुरन्स गाडीचा व्हॅलिड आहे. गाडीची प्राईस कोट केले तीन लाख पस्तीस हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो दोन ऐंशी नंबर आहे. यासोबतच मित्रांनो, तुम्हाला जर आपल्याला अजून असे फोटोचे डिटेल्स वगैरे हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे. त्याच्यावरती तुम्ही बरेच पार्टिसिपंट जॉईन झालेले आहेत. तिथं फक्त गाडींचा खरेदी विक्रीचा करणारे लोकच फक्त ते जॉईन आहेत. तिथं तुम्ही गाडींचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असाल तर तुम्हीसुद्धा जॉईन होऊ शकताय आणि आपल्या मित्रांनासुद्धा ती लिंक फॉरवर्ड करू शकताय. ज्यांना गाडी घ्यायची असेल किंवा ज्यांनी गाडी विक्रीचा खरेदी विक्रीचा व्यवहार करत असतील तर त्यांच्यासाठी सोयीसाठी आपण तो ग्रुप क्रिएट केलेला आहे, त्यांनीच फक्त जॉईन व्हावे. नेक्स्ट गाडी आपल्याला इर्टिगा व्ही एक्स आयमध्ये आहे. दोन हजार बावीसचं मॉडेल आहे, सप्टेंबर महिन्यातील. फर्स्ट ओनरमध्ये गाडी आहे. गाडीचं पासिंग एम एच दोन आहे. रनिंग झालेलं आहे चौतीस हजार नऊशे किलोमीटर झालेलं आहे. कंपनी मेंटेनन्समध्ये गाडी आहे. पेट्रोल प्लस सी एन जीवरती गाडी आहे. गाडीला सोनीची स्क्रीन आहे, रिव्हर्स कॅमेरा आहे. गाडीची प्राईस कोट केलेलं आहे अकरा लाख पासष्ट हजार रुपये. बैठकीमध्ये कमी केले जातील. कॉन्टॅक्ट नंबर आहे सत्तर अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव सत्त्याऐंशी एक्केचाळीस नंबर आहे. मित्रांनो, नंबर डिस्प्लेवरती दिला आहे. ज्यांना गाडी आवडली तुम्ही या नंबरवरती संपर्क करून तुम्ही तुमचा व्यवहार करू शकताय. मित्रांनो, अशाच पद्धतीने व्हिडिओ आपण रोज डेली सकाळी आठ वाजता अपलोड करत असतो, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवरती रोज डेली सकाळी आठ वाजता अपडेट येऊन जाईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जाता आता चॅनलवरती नवीन व्हिजिट केला, चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन एका अशाच पद्धतीच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.